गुरुणामेव सर्वेषां माता गुरुतरा स्मृता, नास्ति मातृसमः गुरु. म्हणजेच या विश्वामध्ये, या जगामध्ये आईपेक्षा सर्वश्रेष्ठ गुरु कोणीच नाही. विद्येची आराध्य देवता माता सरस्वतीला माझे वंदन. आदरणीय परीक्षक आणि गुरुजन यांना माझा नमस्कार. माझ्या प्रिय स्नेही मित्र आणि मैत्रिणींनो, मी शारदा शरद त्रिवेदी आज आपल्यासमोर माझ्या जीवनातील आदर्श महिला माझी आई या विषयावरती आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी तुमच्यासमोर उभी आहे. आई हा शब्द प्राणीमात्रांच्याही जीवनातला आणि मानवी जीवनामधलंही एक अभिन्न अस्तित्व आहे. माझी आई त्याग, कर्तव्य, ममता, दया, करुणा यांचा एकंदरीत कालवा म्हणजे माझी आई. तिच्या पंच्याहत्तर वर्षाचं जीवनाचा आयुष्य अवघ्या पाच ते सात मिनिटांमध्ये मांडणे शक्य नाही, तरीसुद्धा एक छोटासा प्रयत्न. आईचा जन्म वर्धेला पोलीस क्वार्टरमध्ये झालं. आजोबा पोलीसमध्ये असल्यामुळे सर्व काही अगदी सुंदर सुरू होतं. आई, वडील आणि त्यांच्या या दोन मुली. पण कालांतराने काळाने कलाटणी घेतली आणि त्यानंतर यांचे आनंदाचे स्वर संपून दुःखाच्या बाराखडीला सुरुवात झाली. आजोबाच्या निधनानंतर क्वार्टरमध्ये राहणारे हे लोक रस्त्यावरती आले. माणसाच्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा हे मिळणं तर शक्यच नव्हतं. कधीकधी तर भूक इतकी जास्त लागायची की शेजारी टाकलेल्या बकऱ्यांच्या पानांना, कोबीचे पानं, मुळ्यांचे पानं यांना उकडून ते लोक आपले भूक शांत करायचे. दिवसभर काम आणि रात्री खांब्याच्या दिव्यावरती अभ्यास करणे ही त्यांची दिनचर्या होती. प्राथमिक शिक्षण कसं तरी तिथपर्यंत झालेलं होतं, मात्र माध्यमिक शिक्षण घेत असताना अडचणी फारच आल्या. तरीसुद्धा स्वावलंबी कन्या विद्यालय वर्धेमध्ये सहावी आणि सातवीची परीक्षा एका वेळेस देणारी एकमेव स्त्री म्हणजे माझी आई आणि तीन ते चार वर्षानंतर मॅट्रिकमध्ये चोवीस विद्यार्थ्यांपैकी पास होणारी ही माझी आई. इथपर्यंत शिक्षण झालेलं होतं. यानंतर आईने बी टी सी, एम्ब्रॉयडरी, शिवण क्लास यासारखे प्रशिक्षण वर्ग घेतले आणि हेच प्रशिक्षण वर्ग पुढे त्यांच्या उपजीविकेचे साधन ठरले. सर्व काही अगदी व्यवस्थित सुरू होतं. खूप प्रयत्नानंतर आजीला एका रिमांड होममध्ये सुप्रिटेंडंटची नोकरी लागली आणि सोबत आईलासुद्धा एका शाळेमध्ये शिक्षिकेची नोकरी लागली. आता तरी कुठे दुःखाचं सर्व आभाळ हटेल आणि सुखाचं कुठेतरी एक छोटीशी किरणसुद्धा आपल्याला दिसेल या विचाराने दोघे देवाकडे आशेने पाहत होत्या. आई, मुलीचं लग्न हे आईसाठी खूप मोठं ओझं असते आणि ते कसं कमी करायचं या शोधामध्ये आजी होते. त्यावेळेसच एम पीमधून आलेल्या डॉक्टरांची जास्त विचारपूस न करता आईने त्यांच्या निरोपाला होकार दिलं आणि आईचं लग्न लावून दिलं. बाबा म्हणजे ते डॉक्टर म्हणजे माझे बाबा. डॉक्टर साहेबांनी दूरदृष्टिकोन साधला आणि मागचा पुढचा कुठलाही विचार न करता आईसोबत आजी आणि मावशीलासुद्धा एम पीला घेऊन गेले.
इथे दोन रूममध्ये राहणाऱ्या ह्या तिघी तिथे सव्वीस किरायदार असणाऱ्या हवेलीमध्ये दिवसभर कामं करायची, चाकरी करायची आणि एवढं करूनही त्यांना जेवायला मिळत नव्हतं. आणि पायाखालची जमीन तर त्यावेळेस हलली जेव्हा माझ्या आईला हे कळलं की तिथे त्यांची एक सवसुद्धा आहे जी आजारी आणि मृत्यूशय्येवर आहे. नववधूंनी एखादं रंगीन स्वप्न रंगवण्याऐवजी त्या आजारी बाईंची म्हणजे मो माझ्या मोठ्या आईंची परिचारिका बनणे हे आईने स्वीकार केले. दिवसभर घरचे कामं, हॉस्पिटलची देखरेख आणि त्यानंतर मोठ्या आईंची सेवा करणे हे ती आपलं कर्तव्य समजायची. किती मोठं मन असेल माझ्या आईचं, तुम्ही विचार करा. हे झाल्यानंतरही तिला थोडासाही वेळ मिळत नव्हतं किंवा रात्री पोटभर जेवणही नव्हतं मिळत. कसं तरी आशीर्वादाचा हात ठेवून मोठ्या आईने या जगाचा निरोप घेतला आणि तिचा तोच आशीर्वाद पुढे माझ्या आईला सर्व दुःख सांभाळण्याची शक्ती देणारा होता. मोठ्या आई वारल्या. आईची आता जी शक्ती होती ती आणखी कमी झाली. बाबांचा त्रासही खूप वाढला. दिवसभर तिघांकडनं वाटेल ते कामं करून घ्यायची आणि त्याच्या मोबदल्यामध्ये त्यांना पोटभर जेवण नाही द्यायचं, मारहाण करायची. इतकं त्रास सहन करूनही कामामध्ये थोडीफार जरी चूक झाली तरीसुद्धा तिला वाटेल त्या वस्तूंनी हातात आली की मारायचं. कधी तिचे केस कापण्यात आले, कधी कैची फेकून मारण्यात आले. या सर्व गोष्टींना सहन करता करता आता आई दृढनिश्चयी झालेली होती. मात्र यापुढे त्यांना काही सहन करता येणार नाही किंवा सहनशक्तीचीही एक सीमा असते, या गोष्टीकडे लक्ष देऊन सासूबाईंनी त्यांना तिथून बाहेर काढण्याचा निर्णय घेतला. आणि खूप जास्त प्रयत्नानंतर त्यांनी आधी माझ्या आजी आणि मावशीला महाराष्ट्राकडे सुखरूप पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आजी आणि तर मावशी पोहोचल्या होत्या, मात्र आई जिथल्या तिथल्या नरक यातना तिथे भोगत होती. कालांतराने का होईना माझा दादा जो माझ्यापेक्षा पंधरा वर्षांनी मोठा होता, शेवटी त्याने खूप प्रयत्नानंतर आईला दोनदा तिथून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. भाऊला तर शक्य होतं, मात्र आई दोन्ही वेळेस महाराष्ट्राच्या बॉर्डरवरून परत आली. घरातून का पळून गेली यासाठी तिला मारहाण करण्यात आली. काय ती परिस्थिती असेल त्या बाईची तुम्ही विचार करा. शेवटी का होईना दादा आणि बाबांची आई म्हणजे माझ्या आजी या दोघांच्या सहकार्यामुळे आई आणि हे भाऊ महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती पोहोचले. तो दिवस होता सव्वीस जानेवारी. आणि मित्रांनो, जगासाठी जरी तो प्रजासत्ताक दिन असेल, मात्र माझ्या आईसाठी तो तो स्वतंत्रता दिवस होता. सासरची नरकयातना आता संपलेली होती. आता महाराष्ट्राचा संघर्ष सुरू झालेला होता. आईने इथे पन्नास वर्षानंतर पुन्हा एकदा शिक्षिकेची नोकरी प्राप्त केली आणि दिवसभर शाळेमध्ये, त्यानंतर घरी आली. एक दोन वाजता घरी आली की घरी शिवण क्लासच्या मुली तयार असायचं, त्यांना शिकवायचं, जेवण केलं नाही केलं की संध्याकाळी ती बँकेच्या डेली कलेक्शनसाठी जायची. आणि हे सर्व काम तिने वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षापर्यंत केलेलं आहे. खूप तर काही बोलणार नाही, पण दोन शब्द या समाजासाठी, या समाजामध्ये राहणाऱ्या आईंसाठी किंवा स्त्रींसाठी असेल.
पाठीला बाळ बांधून लढणारी झाशीची राणी तुम्ही ऐकली असेल, मात्र कोळसे खाऊन आम्हाला जन्म देणारी आई ही फक्त माझी आहे. बालसंस्कार घडविणारे श्यामची आई ही पुस्तक तुम्ही वाचली असेल, मात्र आपल्या मुलांसाठी पुन्हा पुन्हा त्या नरक यातना सहन करणारी आई ही माझी आहे. अशा आपल्या समाजामध्ये आज भरपूर स्त्रिया आहेत, भरपूर नारी शक्ती आहे की ज्यांचा इतिहास आपल्याला माहीत नाही आहे. ते कुठे ना कुठे समाजामध्ये स्वतःशी आणि लोकांशी लढत आहे, अन्यायाविरुद्धही लढत आहे. मी सर्वांना तर म्हणणार नाही, तरीसुद्धा माझ्या वतीने सर्व या मातृशक्तींना मी माझे नमन करते.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.